समाज आणि मराठा समाजाचं तेढ निर्माण व्हायचा प्रश्न येत नाही. मी क्लासची लढाई लढतो. राजकारण किंवा राजसत्ता ही अंतिम आहे आणि राजसत्तेमध्ये तुम्ही जोपर्यंत पोहोचणार नाही, निर्णय प्रक्रियेत जोपर्यंत तुम्ही असणार नाही, तोपर्यंत तुम्हाला कुठलाही न्याय भेटणार नाही. या लोकांचा हक्क अधिकाराबद्दल, राजकारणाबद्दल, त्यांच्या धोरणाबद्दल, त्यांच्या नीतीबद्दल बोलू नये लक्ष्मण हाकेने. हा हक्क अधिकारांचा सवाल आहे. यामध्ये कुठल्या कम्युनिटीला विरोध करायचा किंवा काय करायचा हा विषयच येत नाही ना. हक्क आणि अधिकाराची भाषा बोलत असताना काही लोक ट्रोल करतात, ट्रोल करतात तर ट्रोल करतात, लोक मारायला येतात. मग मारायला तर अनेक महामानवांना मारायला लोक गेलेले आहेत. देशाच्या संसदेमध्ये निवडून जाणारे ओबीसी खासदार असतील किंवा महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये निवडून आलेले आमदार असतील, ओबीसी मधले बोलतो मी पर्टिक्युलर, ते निवडून येत असताना ओबीसीच्या मतावर, ओबीसी कार्डवर निवडून येतात. पण हाऊसमध्ये गेल्यानंतर त्यांच्यावर पॉलिटिकल प्रेशर एवढं असतं की ते ओबीसीच्या बाजूने कधीही बोलत नाही. महाराष्ट्रात कुणाचीच मक्तेदारी कधीच नव्हता आणि नाही. म्हणजे दिल्लीला जायचं स्वप्न 200-250 वर्षापूर्वी मराठी माणसानं पाहिलेलं होतं, पण आताचे मराठी नेते हे खूप पायापुरतं पाहतात. कोण खासदार होतात, कोण आमदार होतात? 200 कारखाने आहेत या महाराष्ट्रामध्ये, 100 सहकारी आहेत, 100 प्रायव्हेट आहेत. कुणाचे आहेत कारखाने? मसनजोग्याचा तो मोर्चा काढू शकत नाही, तो इथल्या निवडणुकीवरती प्रभाव टाकू शकत नाही. मग त्याचे हक्क आणि अधिकार आपण काढून घ्यायचे.
नमस्कार, मी निखिल जाधव न्यूज अनकटच्या अनकट संवाद कार्यक्रमात आपलं स्वागत करतो. प्रेक्षक हो, मेंढपाळाचा मुलगा, प्राध्यापक आणि त्यानंतर एक वेगळंच व्यक्तिमत्व म्हणजे ओबीसीचा चेहरा अशी ओळख असलेले लक्ष्मण हाके आज आपल्याबरोबर अनकट संवादमध्ये संवाद साधणार आहेत. नमस्कार सर.
नमस्कार. नमस्कार
सर, बरेच मुद्दे आहेत आणि एक एक मुद्द्यांवरती आपण चर्चा करूयात. साधारणतः पाहिलं तर एका विशिष्ट क्राऊडमध्ये तुम्ही आहात, ग्राउंड लेवलवरती काम करत आहात आणि नुकतंच एक जे वाक्य आहे किंवा एक जे स्टेटमेंट आहे ते फार वेगळ्या पद्धतीने समाजामध्ये जाते, ते म्हणजे सुरेश धस यांच्याबद्दल. तर एकंदरीत काय त्या प्रकरणाबद्दल सांगाल?
नाही, विषय असा होता की मी त्या प्रकरणामध्ये माझी एक भूमिका होती. ती भूमिका अशी होती की कुठल्याही आरोपीला, कुठल्याही गुन्हेगाराला जात पात असत नाही. आरोपीचं समर्थन त्याचे आई वडील, भाऊ, बहीणसुद्धा करू शकणार नाहीत, कारण ते कृत्यच अमानवीय आहे. विषय असा होता की ज्यावेळी एक सोशल वर्कर अंजली दमानिया किंवा सुरेश धस यांनी ज्या एका आरोपींच्या आडनावावरनं, आरोपीच्या जातीवरनं ज्यावेळी एका कम्युनिटीला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करण्याचा प्रयत्न केला आणि त्या बीड किंवा मराठवाड्यातल्या 5-6 जिल्ह्यामधलं जे वातावरण आहे की कुठलीही घटना घडली, ती राजकीय असो, सामाजिक असो, धार्मिक असो की अशी एखादी दुःखद घटना असो, या घटनामध्ये नेहमी दोन समाजामध्ये तेढ निर्माण होणं म्हणजे जातीय भावनेनं पाहणं, या ज्या गोष्टी गेल्या 1.5-2 वर्षापासून तिथं होत आहेत, या वृत्तीला आपला विरोध होता. आणि माझं म्हणणं त्यामध्ये असं होतं की तुम्ही एका कम्युनिटीला तुम्ही आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करू नका. शिक्षक, महसूलचा अधिकारी, तहसीलदार असणं, BDO असणं, त्यांची बिंदू नियमावली, त्यांचा रोस्टर, त्या लोकांचा आणि स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्यारांचा म्हणजे गुन्हेगारांचा, त्यांच्या इन्व्हेस्टिगेशनचा काय संबंध आहे? त्यामुळं तुम्ही एक आरोपीला सजा झाली पाहिजे, आरोपीला फाशी झाली पाहिजे, आरोपीला पकडलं पाहिजे, हे म्हणणं ह्याला ऑब्जेक्शन असायचं कोणाचा प्रश्नच येत नाही.
कारण
फक्त जी मोडस ऑपरेंडी होती, एका कम्युनिटीला तुम्ही आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करता किंवा जातीय वळण त्याला ज्यावेळी देता, राजकीय मेरिट सेट करण्याचा प्रयत्न करता किंवा स्कोअर सेट करण्याचा प्रयत्न ज्यावेळी तुम्ही करता किंवा एखादी व्यक्ती त्या राजकारणामध्ये हा माणूस आपल्याला बळीचा बकरा ठरू शकतो किंवा त्याचं पद आपल्याला घालवायचं आहे या इंटेन्शननं ज्यावेळी तुम्ही काम करता, त्यावेळी मला असं वाटतं त्यांची इन्व्हॉल्वमेंट असेल तर त्यांना कुणीही वाचू शकत नाही, आम्ही असो किंवा ते असो किंवा अजून कोणी असो, कारण इथं न्यायव्यवस्था आहे, इथं पोलीस प्रशासन आहे. हा, त्यांच्याकडून तुम्ही एकदम काटेकोर पद्धतीनं इन्व्हेस्टिगेशन झालं पाहिजे, आरोपी सुटता कामा नये, जास्तीत जास्त शिक्षा झाली पाहिजे, जास्तीत जास्त पुरावे कलेक्ट झाले पाहिजेत, या गोष्टीसाठी प्रयत्न करणे त्याचं स्वागतच आहे ना.
म्हणजे एकीकडे फक्त कम्युनिटीवर जो रोष आहे त्या संदर्भात तुमचा ते मत, भूमिका आहे ते.
मी एक OBCचा आंदोलक आहे. OBC मधल्या एका कम्युनिटीला जर तुम्ही टार्गेट करत असाल तर ते चुकीचं आहे, एवढीच माझी भूमिका होती. आणि सुरेश धस यांनी जे प्रकरण हाताळलं, आरोपींना शिक्षा झाली पाहिजे, आरोपींना अटक झाली पाहिजे, गुन्ह्याचे गुन्हेगार हे सापडले पाहिजेत, हे चुकीचं चाललंय, हे एक लोकप्रतिनिधी म्हणून त्यांचं स्वागत आहे. पण याच्या पलीकडे जाऊन हे असेच आहेत, यांचं असंच आहे, मग यांच्यामुळंच झालं, मग यांना हे करा, हे या गोष्टी थोड्याशा पॉलिटिकल वाटल्या. याच्या पलीकडं त्यांच्याबद्दल काही ऑब्जेक्शन असायचं कारणच नाही.
कारण आत्ताच तुम्ही बोलता बोलता म्हणालात की दोन याच्यामध्ये तेढ निर्माण होतोय, तर मुळात याचा एक भाग जो आहे तो मराठा समाज आणि धनगर समाज, म्हणजे या मुद्द्यावरती येतोय की मराठा समाज आणि धनगर समाज याच्यामध्येही तुमच्या एखाद्या भूमिकेमुळे तेढ निर्माण होतो असं बरंच चित्र बाहेर आहे, तर त्याच्याबद्दलचं काय मत आहे एकंदरीत?
नाही नाही, धनगर समाज आणि मराठा समाज असं तेढ निर्माण व्हायचा प्रश्न येत नाही.
कारण तुम्ही
मी क्लासची लढाई लढतोय. या क्लासमध्ये म्हणजे OBC क्लासमध्ये साधारणपणे जाती उपजातीसह 492 जाती आहेत. या प्रवर्गाची लढाई लढतोय, त्यांच्या हक्क आणि अधिकारांची लढाई मी लढतोय.
कारण मी स्टेट बॅकवर्ड कमिशनचा सदस्य ज्यावेळी होतो त्यावेळी मला रिझर्वेशन पॉलिसी म्हणजे काय, रिझर्वेशन का दिलं गेलं, कुणाला दिलं गेलं, कधी दिलं गेलं, रिझर्वेशनची मुवमेंट काय होती, रिझर्वेशनमध्ये समजा आपण OBC VJNTचा फक्त क्वांटम आपण 27% 29% क्वांटम जरी डोळ्यासमोर ठेवला तर त्यामध्ये त्या OBC प्रवर्गामध्ये सर्वात मोठा जर क्राऊड कोणाचा असेल तर तो धनगर कम्युनिटीचा आहे. सर्वात जास्त रिझर्वेशन कोण घेतं तर ती धनगर कम्युनिटी घेते. NTC प्रवर्गातली 3.5% रिझर्वेशन घेणारा धनगर समाज हा 1 नंबरचा OBC मधला समाज आहे. तर मग सर्वात जास्त हिस्सा जर OBC reservation मधला धनगरांचा असेल तर हे रिझर्वेशन टिकवणं, प्रोटेक्ट करणं हे धनगरांचीच जबाबदारी आहे. त्यामुळं मला या सगळ्या गोष्टीची जाणीव असल्या कारणानं आणि आयोगाचा सदस्य झाल्यानंतर या रिझर्वेशन पॉलिसीचा अभ्यास करायला मिळाला असल्या कारणानं मी याचं प्रोटेक्शन करण्यासाठी मी पुढे आलो. याच्यामध्ये धनगर आणि मराठा भांडण व्हायचा किंवा दोघांमध्ये तेढ निर्माण व्हायचा प्रश्न येतो कुठं?
पण एक पद्धतीची जी म्हणूयात छवी जी आहे ती एक पद्धतीची वेगळी म्हणजे विरोधात जाताना दिसते किंवा मराठ्यांमध्येही आणखी असे अनेक जण आहेत जे तुमच्या विरोधात जातात. तर मग त्या मराठा समाजाला तुम्ही काय पद्धतीने म्हणजे सांगाल किंवा तो
नाही, विषय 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 असा आहे, आत्ताचा काळ हा 2025चा काळ आपण पकडून चालू. आत्ता आपल्या ह्या व्यवस्थेमध्ये राजकारण किंवा राजसत्ता ही अंतिम आहे. आणि राजसत्तेमध्ये तुम्ही जोपर्यंत पोहोचणार नाही, निर्णय प्रक्रियेत जोपर्यंत तुम्ही असणार नाही तोपर्यंत तुम्हाला कुठलाही न्याय भेटणार नाही, असं मी विथ प्रूफ सगळ्या गोष्टी ह्या सांगू शकतो. जोपर्यंत तुमची संख्या एवढी खूप मोठ्या प्रमाणात आहे, धनगर कम्युनिटीचाच तुम्ही उल्लेख केला म्हणून मला खरं तर जातीबद्दल बोलतोय की धनगर कम्युनिटीचा महाराष्ट्रामध्ये 2 नंबरला लोकसंख्या आहे आणि 2 नंबरला लोकसंख्या असणाऱ्या कम्युनिटीचं प्रतिनिधित्व मात्र आजपर्यंतच्या विधानसभामध्ये 1, 2, 3, मागच्या तर विधानसभेमध्ये एकच आमदार होता, आत्ताच्या विधानसभेमध्ये त्याची संख्या 6-7 वर गेलेली आहे. म्हणजे तुमच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये जर तुमचं लोकप्रतिनिधित्व जर कायद्याच्या सभागृहात जात नसेल तर त्या कम्युनिटीला न्याय कोण देणार, त्या कम्युनिटीतली माणसं पुढं कशी येणार? आणि निर्णय प्रक्रियेमध्ये एवढ्या मोठ्या लोकसंख्येचा वॉइस जर त्या कायद्याच्या सभागृहात नसेल, त्यांची इन्व्हॉल्वमेंट नसेल तर राष्ट्र तर प्रगती पथावर कसं जाणार? धनगर समाजाचं दुर्दैवानं मला तुम्हाला सांगायला आवडेल, दुर्दैवानं सांगावं लागतंय की महाराष्ट्रामध्ये आत्तापर्यंत एकही लोकसभेमध्ये खासदार धनगर समाजाचा निवडून जाऊ शकला नाही. पण महाराष्ट्रामधले 10 ते 11 लोकसभा कॉन्स्टिट्युएन्सी अशा आहेत की जिथं धनगर समाजाची ओनली वन कम्युनिटीची संख्या ही 4.5 लाख, 4 लाख, 5 लाख, 6 लाख, 7 लाखपर्यंत आहे. त्या लोकांचा हक्क अधिकाराबद्दल, राजकारणाबद्दल, त्यांच्या धोरणाबद्दल, त्यांच्या नीतीबद्दल बोलू नये लक्ष्मण हाकेनी. ही एवढी मोठी आपली कम्युनिटी असताना गाव लेवलला, ग्रामपंचायत लेवलला, पंचायत समिती लेवलला यांचं फुलफिल आहे, पण कायद्याच्या सभागृहात जायची वेळ येते किंवा एखाद्या कारखान्याचा लेटर ऑफ इंटेंट मिळवायची वेळ येते किंवा एखादी सुतगिरणी मिळवायची वेळ येते किंवा एखादी शिक्षण संस्था काढायची वेळ येते किंवा एखादं इंजिनिअरिंग कॉलेज काढायची वेळ येते, त्यावेळी ह्या माणसांचं कुठंच काहीच नाही.
मग आपलं आपलं राष्ट्र आहे, राष्ट्रामध्ये तुम्ही फक्त लोकसंख्येने आहात, तुम्ही फक्त तुमची डोकी जास्त आहेत, तुम्ही फक्त शारीरिक श्रमाचं बेस लेवलची काम करायला जन्माला आलेले आहात. हा हा सवाल आहे ना, हा हक्क अधिकाऱ्यांचा सवाल आहे. यामध्ये कुठल्या कम्युनिटीला विरोध करायचा किंवा काय करायचा हा विषयच येत नाही ना. हक्क आणि अधिकाराची भाषा बोलत असताना काही लोक ट्रोल करतात, ट्रोल करतात तर ट्रोल करतात, लोक मारायला येतात. मग मारायला तर अनेक महामानवांना मारायला लोक गेलेले आहेत. मग आपण जर आपल्याला मारायला आलो म्हणून जर आपण थांबलो तर मग एवढ्या मोठ्या कम्युनिटीचा किंवा एवढ्या मोठ्या क्लासचा व्हॉइस कोण बनणार?
पण यामध्ये एक आहे की तुम्ही ज्या पद्धतीने एक ओबीसीचा आश्वासक चेहरा बनलेला, म्हणजे नेता म्हणण्यापेक्षा आश्वासक चेहरा मला जास्त प्रेफर वाटतं. यामध्ये फक्त तुम्ही एकटे नसून अनेक जण आहेत, तर त्यांच्याबद्दलचं काय मत आहे? म्हणजे राष्ट्रीय ओबीसी महासंघाचं पण एक हे आहे, काय म्हणत संस्था आहे, तर तीही काम करते. तुमच्यासारखे अनेक जण आहेत याच्यामध्ये काम करताना दिसत आहेत, तर मग तेही कुठे कमी पडतात असं वाटतंय का की जे तुम्ही
निश्चित निश्चित कमी पडतायत असं म्हणण्यापेक्षा संघटनांच्या पातळीवरती कास्ट वाईज सेन्सस झालाच पाहिजे अशी भारतभरातल्या ओबीसी संघटनांची मागणी आहे. पण ती मागणीच्या पलीकडे काहीच होत नाही. पण देशाच्या संसदेमध्ये निवडून जाणारे ओबीसी खासदार असतील किंवा महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये निवडून आलेले आमदार असतील, ओबीसी मधले बोलतोय मी पर्टिक्युलरली, ते निवडून येत असताना ओबीसीच्या मतावर, ओबीसी कार्डवर निवडून येतात. पण हाऊसमध्ये गेल्यानंतर त्यांच्यावर पॉलिटिकल प्रेशर एवढं असतं की ते ओबीसीच्या बाजूने कधीही बोलत नाही. हे दुर्दैव आहे. म्हणून प्रश्न माझ्यावर प्रेशर यायला मी आमदार खासदारच नाही, माझा कारखाना नाही, ना माझी कुठली संस्था आहे, ना माझा कुठं बँक बॅलन्स आहे.
असं तुमच्यावर आलंय का प्रेशर?
आजही तुम्ही माझा बँक बॅलन्स चेक केला, 1000 2000 नाहीतर 15-20 हजार, ह्याच्या पलीकडं नाही.
नाही.
त्यामुळे मला प्रेशर घ्यायचा प्रश्न येतच नाही मुळात, कारण मी कधीच कुणाला घाबरणारा माणूस नाही. प्रश्न एवढाच उरतो की महाराष्ट्रामध्ये ओबीसीची मुवमेंट उभी राहिली नाही. महाराष्ट्र हा 18 पगड जातींचा महाराष्ट्र आहे. महाराष्ट्र कोणाचीच मक्तेदारी कधीच नव्हता आणि नाही. छत्रपती शिवरायांनी सुद्धा स्वराज्य निर्माण करत असताना या गावगाड्यातल्या 18 पगड जातीच्या लोकांना, मावळ्यांना, 12 मावळ मुलखातल्या 12 मावळ्या म्हणजे काय म्हणतात, छत्रपती शिवरायांनी राज्य निर्माण करत असताना सुद्धा या लोकांच्या स्किलला प्राधान्य दिलं. छत्रपती शिवरायांच्या राज्यासाठी या लोकांनी जीवाची कुर्बानी दिली. छत्रपती शिवरायांना मग विरोध कोणी केला, लढाया कोणाबरोबर जास्त कराव्या लागल्या, शिवाजी महाराजांचं अस्तित्व कोण नाकारत होतं, आदिलशहाच्या दरबारी शिवाजी महाराजांच्या विरोधामध्ये वेळा उचलून कोण जात होतं, हे इतिहासात मला जायला आता तसा हे नाहीये. पण छत्रपती शिवरायांसारखा माणूस 300-400 वर्षानंतर महाराष्ट्राला लाभत नाही, म्हणून दिल्लीच्या तख्तावरती राज्य करायचं मराठी माणसाचं स्वप्न अधुरं राहतं.
तुमची एकंदरीत राजकीय भूमिका कशी आहे? कारण मध्यंतरी तुम्ही अनेक गटांना पाठिंबा दिला, तिथून परत
नाही, विषय असा आहे की महाराष्ट्रामधल्या नेतृत्वानं देशाचं नेतृत्व किंवा देशाच्या दिल्लीच्या तख्तावर महाराष्ट्रातल्या कुठलाही वाडा, अलीकडच्या लोकांच्या घरांची तोंड कोणीकडे आहेत मला माहिती नाही, पण मध्ययुगीन ज्यावेळी महाराष्ट्राचा दबदबा देशाच्या पूर्ण राजकारणावर होता, म्हणजे दिल्लीचेही तख्त राखितो मराठा माझा, त्यावेळच्या कुठल्याही वाड्याचा दरवाजा हा उत्तरेला असायचा आणि त्याला दिल्ली दरवाजा म्हणजे दिल्लीला जायचं स्वप्न 200-250 वर्षापूर्वी मराठी माणसानं पाहिलेलं होतं. पण आताचे मराठी नेते हे खूप पायापुरतं पाहतात. गावगाड्यातल्या 18 पगड जातीच्या इच्छा, आकांक्षा, भावना त्यांना कधीही वाव देत नाहीत, लिडरशिपला वाव देत नाहीत. कधीही 48 पैकी 40 खासदार आमचे निवडून आले पाहिजेत. एका मराठी माणसाचे जर 40 खासदार निवडून आले तर तो निश्चित दिल्लीच्या तख्तावरती दावा सांगू शकेल. पण तो गावगाड्यातल्या जोशाबरोबर, कुडमुड्याबरोबर, गावगाड्यातल्या पारद्याबरोबर, तुमच्या कडक लक्ष्मीवाल्याबरोबर, तुमच्या धनगराबरोबर, माळी, साळी, कोळी, तेली, हाटकर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, परीट, गुरव, घडशी, नाभिक, सुतार, लोहार, कुंभार, कुठे ती लोक, बेरड, बेडर, रामोशी. या महाराष्ट्राची, संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाली त्यावेळी या महाराष्ट्राचे जे काही एक नेते होते यशवंतराव चव्हाण, ज्यावेळी इलेक्शनला आमची जुनी माणसं सांगतात, ज्यावेळी इलेक्शनला मतदानाला मतं मागायला जायचे त्यावेळी ते काय बोलायचे, किंवा त्यांनाही एका गोत्रेव माडखोलकर एका पत्रकारानं विचारवंतानं प्रश्न विचारला होता की हा महाराष्ट्र नक्की कुणाचा, मराठ्यांचा की मराठी माणसांचा? त्यावेळी ते यशवंतराव चव्हाण म्हणाले होते की हा महाराष्ट्र मराठी माणसांचा, हा महाराष्ट्र 18 पगड जातींचा. असं कोण म्हणाले होते? यशवंतराव चव्हाण.
पण यामध्ये
त्याचवेळी ग्रामीण भागातल्या लोकांना म्हणायचे, एक तर राजकारण पवार पाटील देशमुखांच्या चिरेबंदी वाड्यावरून चालेल, नाहीतर राजकारण वाड्या वस्त्यावरून, म्हणजे धनगराच्या, वंजाऱ्याच्या, लोणाऱ्याच्या, परटाच्या, गुरुवाच्या, गडशाच्या ह्यांच्या वाड्या वस्त्यावरून चालेल. मग आज आपण ज्यावेळी महाराष्ट्रातल्या आमदारांवरती ज्यावेळी आपण नजर फिरवतो किंवा मंत्रिमंडळातल्या संख्येवर नजर फिरवतो किंवा खासदारांच्या यादीवर नजर फिरवतो, त्यावेळी कोण खासदार होतात, कोण आमदार होतात? 200 कारखाने आहेत या महाराष्ट्रामध्ये, 100 सहकारी आहेत, 100 प्रायव्हेट आहेत. कोणाचे आहेत कारखाने? कोण आहेत मालक त्याचे? मग चोळीला चोळी, खणाला खण, मानाला मान, सन्मान, इज्जत देण्याची भाषा ज्या यशवंतराव चव्हाणांनी या मराठी माणसांच्या बाबतीमध्ये बोलली, ती भाषा आज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आहे. पाहुण्या रावळ्यांचं राजकारण, गोरगरीब माणूस जिथल्या तिथं एक ठराविक 100-150 लोक असे आहेत की त्यांच्या हातामध्ये हा महाराष्ट्राचं राजकारण आहे आणि बाकीचा सर्वसामान्य माणूस आजही ग्रामीण भागामध्ये, वाड्या वस्त्यांवरती, शहरी भागामधल्या स्लम्समध्ये शारीरिक श्रमाचं काम करताना दिसून येतो. तो ड्रायव्हरकी करतोय, तो हमालीचं काम करतोय, ह्याच्यावरती उत्तर कधी मिळणार आहे? हा पुरोगामी महाराष्ट्र आहे, हा इतर राज्यांच्या तुलनेमध्ये विकसित महाराष्ट्र आहे. महाराष्ट्राची ही परिस्थिती असेल तर मग बाकीच्या ठिकाणची काय परिस्थिती असेल?
नाही, इथेच मी तुम्हाला हे करतो की पुरोगामी आता तुम्ही जसा उल्लेख केलात, पण सध्याच्या घडीचं जे राजकारण आहे ते कुठेतरी असं वाटतं की प्रत्येक नेता जातीचं लेबल लावून कुठेतरी राजकारणाच्या ह्याच्यामध्ये उतरतोय. म्हणजे मग सर्वसामान्यांचं काय?
नाही, जातीच्या नाही. काय झाला प्रॉब्लेम की आता निवडणुका जिंकायच्या म्हटलं, निवडणुकीचं व्याकरण आत्मसात केलं पुढाऱ्यांनी. बघा, महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये निवडून गेलेली माणसं की माझ्या विधानसभेमध्ये मला मतदान कुणाचं मिळतंय आणि मी असं बोललो तर मग माझं मतदान जाईल, मग माझ्या पक्षाचं नुकसान होईल, मग माझे आमदार कसे निवडून येतील. राजकारणा म्हणजे निवडणुकीच्या मेरिटवर सगळ्या गोष्टी ठरतायत. मग असं जर ठरलं तर मग गावगाड्यातला एक मसनजोगी माणूस आहे, मसनजोग्याचा तो मोर्चा काढू शकत नाही, तो इथल्या निवडणुकीवरती प्रभाव टाकू शकत नाही, मग त्याचे हक्क आणि अधिकार आपण काढून घ्यायचे. मायक्रोतल्या मायक्रो घटकाचं आरक्षण आपण काढून घ्यायचं. मग आता मी त्या प्रश्नाकडे येतो. मी माझी भूमिका मी गेल्या वर्षभरापासून महाराष्ट्रात मांडतोय. जरांगे पाटलांचं ऐकून जर इथल्या मुख्यमंत्र्यांनी ओबीसी मध्ये जर मराठा कम्युनिटीला इन्व्हॉल्व्ह केलं तर गावगाड्यातला कुंभार, सोतार, लोहार, गिसाडी, NT अ प्रवर्गातली माणसं, ब प्रवर्गातली माणसं हे मराठा कम्युनिटीच्या स्पर्धेमध्ये टिकतील? हे पंचायतीला, नगरसेवकला निवडून येतील? हे शिक्षण आणि नोकऱ्याच्या एंट्री पॉईंटला त्यांच्या स्पर्धेमध्ये टिकतील हे? कारण हे निवडणुकीवर प्रभाव टाकू शकत नाहीत, हे मोठा मोर्चा काढू शकत नाहीत, हे खूप मोठं आंदोलन उभं करू शकत नाहीत. म्हणजे त्यांचं आरक्षण आपण हिसकावून घ्यायचं, तेही लोकनियुक्त माणसांनी, लोकनियुक्त सरकारनं GR काढायचा. हे मला वाटतंय हे घटनेमध्ये असं अपेक्षित नाहीये. रिझर्वेशन म्हणजे प्रतिनिधित्व आहे. रिझर्वेशन म्हणजे गरिबी हटाव नाही. रिझर्वेशन मिळाल्यानं प्रत्येक घरातला मुलगा डॉक्टर, इंजिनियर होणार नाही, प्रत्येक घरातला मुलगा कलेक्टर होणार नाही. रिझर्वेशन मिळालं म्हणजे प्रत्येक घरातला मुलगा ZP member, panchayat member होणार नाही. रिझर्वेशन म्हणजे प्रतिनिधित्व आहे. त्या त्या प्रवर्गामधून एक प्रतिनिधी निर्णय प्रक्रियेमध्ये आला पाहिजे. हा याचा एवढा व्यापक आणि सोशल जस्टिस अपेक्षित असणारा रिझर्वेशनचा हा अर्थ आहे.
मग याच्यामध्ये तुम्हाला काय वाटतं, मराठ्यांना आरक्षण मिळायला हवं की नको त्या समाजाला एकंदरीत?
रिझर्वेशनचा अर्थ ज्याला समजला, रिझर्वेशन म्हणजे रिप्रेझेंटेशन. मला तुम्हीच आता मला प्रश्न विचारलाय, मला ते सांगा की मराठा समाजाचं कुठल्या सेक्टरमध्ये प्रतिनिधित्व फुलफिल होताना दिसून येत नाही, असं मला एक सेक्टर सांगा, मग मी पुढचं बोलतो.
नाही, कारण
एक सेक्टर सांगा. मी काय सांगितलं तुम्हाला, रिझर्वेशन म्हणजे not a economical progress, reservation म्हणजे रिप्रेझेंटेशन, प्रतिनिधित्व. समजा पुणे म्युनिसिपल किंवा पुणे महानगरपालिका, पुणे महानगरपालिकेमध्ये काही प्रवर्गांना त्या प्रवर्गात जन्माला आल्यामुळं त्या प्रवर्गाला तिथं निवडून येता येत नाही. For example SC, for example ST, for example OBC, म्हणून त्यांना रिझर्वेशन दिलंय. का दिलंय रिझर्वेशन? कारण तो माणूस त्या कम्युनिटीतला असल्यामुळे तिथं निवडून येऊ शकत नाही. पण त्यांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि ह्या एवढ्या मोठ्या वर्गाला जर आपण बाहेर ठेवलं तर आपण फक्त ठराविक वर्गाचंच आपण लिडरशिप करू आणि मग त्या लोकांपर्यंत इथला विकास, इथलं संविधान, इथले हक्क आणि अधिकार पर्क्युलेट होणार नाही. म्हणून त्या प्रवर्गातल्या माणसाला सुद्धा आपल्याला निर्णय प्रक्रियेमध्ये घेतलं पाहिजे, म्हणून रिझर्वेशन पॉलिसी
म्हणजे जरांगेंची भूमिका जी आहे ते बेकायदा आहे.
बेकायदा आहे. हे बघा, सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आहे, 650 पानांचं जजमेंट आहे. सुप्रीम कोर्टाचं बोलतोय मी. राज्य मागासवर्ग आयोगाचे आतापर्यंतच्या 5 आयोगांनी मराठा समाजाचं सोशल बॅकवर्डनेस नाकारलं. सोशल बॅकवर्डनेस म्हणजे काय? एखादी कम्युनिटी जोपर्यंत सामाजिकदृष्ट्या मागास ठरत नाही किंवा असत नाही तोपर्यंत त्यांना रिझर्वेशन कसं द्यायचं? ही टेक्निकल अडचण आहे, ही कायद्याची अडचण आहे, ही संविधानाची अडचण आहे. हेच जर कोणी काय झालं इथं निवडणुका जिंकण्यासाठी माणसं आंदोलनाला बळी पडतात, मोर्चांना बळी पडतात. मग आपण विरोध केला तर, आपण असं बोललो तर मग आपण निवडून येऊ का नाही, आपला पक्ष हा पराभूत होईल का, हरेल का? म्हणजे वास्तव बोलायचं करेज कुठलाच नेता दाखवत नाही. हे दुर्दैव आहे या महाराष्ट्राचं. हेच जर शरदचंद्रजी पवारांनी या महाराष्ट्रामधले त्यांना जाणतं नेतृत्व म्हटलं जातं, आत्ताचा घडीला देशभरामध्ये एवढा मोठा नेता शरद पवार एवढा महाराष्ट्राच्या देशाच्या राजकारणात नाही, पण त्या माणसाने जर पुढे येऊन सांगितलं, अरे हे ओबीसीचं आरक्षण आहे, हे भटक्या विमुक्तांचं आरक्षण आहे, हे बलुत्या आलुत्याचं आरक्षण आहे, जे मागासवर्गीय आहे, ज्यांचं राजकारणात प्रतिनिधित्व नाही, सांगावं मला महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये एक तरी बेरडाचा आमदार झालाय का हो? बेरड बेडर रामोशाचा एक तरी आमदार, सिंगल वन, एक आमदार मला दाखवा, एक कुंभाराचा आमदार मला दाखवा.
मग तिथे कुठे कमी पडतायत?
कमी पडतायत म्हणजे तेच सांगतोय मी तुम्हाला, ज्या कम्युनिटीमधली लोक निवडून येण्याची ज्यांच्याकडे कॅपॅसिटी नाहीये, पण खूप मोठा क्राऊड आहे तो क्लासचा, तर त्या क्लासचं रिप्रेझेंटेशन निर्णय प्रक्रियेत पाहिजे ना, त्यासाठी रिझर्वेशन पॉलिसी आहे ना. तुम्ही जर नाही आम्हाला त्यातूनच पाहिजे, तुम्ही जर त्या क्लासमध्ये गेलात तर मग रिप्रेझेंटेशन त्या माणसांचं कसं इकडं होईल?
म्हणजे विरोध नाहीये पण
विरोध हे बघा, विषय असा आहे, रिझर्वेशन म्हणजे एखाद्या कम्युनिटीला तिथं येता येत नाही त्या प्रक्रियेत, म्हणून त्या बघा एक साधं उदाहरण सांगतो.
बरोबर,
आपण ज्यावेळी एखाद्या क्यू मध्ये उभा असतो, रांगेत उभा असतो, आपल्या मागे जर एक दोन महिला उभ्या असतील तर आपण पहिल्यांदा काय म्हणतो? प्लीज,
लेडीज फर्स्ट.
हा, किंवा तुम्ही जा, किंवा एखादी वयस्कर महिला असेल किंवा एखादा वृद्ध व्यक्ती असेल, आपण काय म्हणतो, किंवा बसमध्ये असेल, आपण ज्यावेळी क्यूचंच उदाहरण खूप सोपं उदाहरण आहे, आपण तुम्ही पहिल्यांदा किंवा त्या वृद्ध माणसाला म्हणतो काका तुम्ही घ्या, मी मागून घेतो.
ही रिझर्वेशन पॉलिसी भारताची नाही आहे. ही रिझर्वेशन पॉलिसी अमेरिकेमधून, ब्रिटनमधून, तिकडून आपण घेतलेली रिझर्वेशन पॉलिसी. अगोदर निग्रो लोकांना इथल्या निर्णय प्रक्रियेमध्ये घेण्यासाठी मानवतेच्या दृष्टिकोनातून त्यांना या व्यवस्थेत सामावून घेण्यासाठी पहिल्यांदा निग्रोंना रिझर्वेशन अमेरिकेमध्ये दिलं गेलंय ना. आणि मग ती पॉलिसी आपण इकडे आणली ना आपल्या याच्यामध्ये. महात्मा ज्योतिबा फुल्यांचा गुलामगिरी हा ग्रंथ अमेरिकेमधल्या श्वेतवर्णीयांना म्हणजे गोऱ्या लोकांना त्यांनी समर्पित केलेला आहे की त्या गोऱ्या लोकांनी तिथल्या निग्रो लोकांना व्यवस्थेमध्ये घेण्यासाठी रिझर्वेशन पॉलिसी तिथं आणली. अफर्मेटिव्ह ॲक्शन म्हणतात त्याला. ती अफर्मेटिव्ह ॲक्शन माझ्या भारतामधल्या या राजकारणी लोकांनी, पुढारी लोकांनी पुढे येऊन आपल्या या व्यवस्थेमधल्या दीनदलित, भटक्या विमुक्त जाती जमाती या लोकांना सुद्धा आपण निर्णय प्रक्रियेमध्ये घेतलं पाहिजे आणि माणुसकीचं जीवन त्यांना दिलं पाहिजे. ज्यांच्या बाबतीमध्ये छूत अछूतपणा पाळला गेला, ज्यांच्या बाबतीमध्ये आपण सेवा करून घेतली, नाभिकाकडून केश कर्तनाचं काम करून घेतलं, आपण धोब्याकडून कपडे धुवण्याचं काम करून घेतलं, आपण कुंभाराकडून मडके बनवून घेण्याचं काम करून घेतलं, सुताराकडून त्याची सेवा घेतली, ह्या सगळ्या लोकांना सुद्धा भावना आहेत, हे सुद्धा माणूस आहेत, यांचा सुद्धा या व्यवस्थेवरती, या जीवसृष्टीवरती त्यांचा सुद्धा तितकाच अधिकार आहे. बाबासाहेब म्हणायचे, आभाळातून पडणाऱ्या पाण्यावर, इथल्या हवेवर, इथल्या जमिनीवर, इथल्या नैसर्गिक संसाधनावर जन्माला आलेल्या प्रत्येक माणसाचा तितकाच अधिकार आहे ना. तुमच्याकडे जमिनीच्या नदीच्या काठची उपजाऊ जमीन तुमच्या हातात आली किंवा तुमच्या वडिलोपार्जित शेकडो 100 एकर, 50 एकर, 40 एकर जमिनी तुमच्या नावावर, आजही गावगाड्यामध्ये भटक्या विमुक्त जाती जमातीच्या लोकांना आजही पासेपारद्याला, कैकाड्याला, जोशाला, कुडमड्या जोशाला, नाथपंथी डवरी गोसाव्याला आजही आपल्या या महाराष्ट्राच्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये एक गुंठा जमीन नाही किंवा आजही त्याचं पाल निघालेलं नाही. मग स्वच्छताग्रहण, मग शिक्षण आणि मग शिक्षणाचा कट ऑफ, ह्या गोष्टी तर अजून खूप दूरच्या आहेत.
जसं आता तुम्ही या सगळ्यांचा हे उल्लेख करताय, मला एक सांगा की एकटा लक्ष्मण हाके, मी एक मुद्दामच हे करतो की ते काय करू शकतात या संदर्भात? कारण प्रत्येकजण तुम्ही म्हटलात की नेतृत्व कुठंतरी कमी पडतंय, मग तुम्ही एकट्याने काय पद्धतीने की सरकार तुम्हाला, सरकारचा काय सपोर्ट असणार आहे? किंवा जसं आणखी एक वेगळा मुद्दा आहे की जरांगेंची भूमिका तुम्ही बेकायदेशीर म्हणताय किंवा आता तुम्ही म्हणालात की त्यांच्या मागे कोणी असण्याचं हे असेल, तसंही तुमच्याकडे तसं बऱ्याच वेळेस पाहिलं जातं की तुमच्याही मागे कोणाचा सपोर्ट आहे का या आंदोलनासाठी किंवा या आरक्षणाच्या मागणीसाठी? तर एकंदरीत काय भूमिका असणार आहे किंवा काय मत आहे?
नाही, बघा, सपोर्ट कुणाच्या सपोर्टवर मी काही आंदोलन केलेलं नव्हतं, पण सपोर्ट केला तरी मी काय 11 दिवस उपोषण नाही करू शकत. ही जी भावना आहे, ही जी वेदना आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशभरातल्या हजारो जातींना प्रक्रियेत आणलं ना, हजारो जातींना सिव्हिलायझेशनच्या प्रक्रियेमध्ये आणलं, हक्क अधिकार त्यांना मिळवून दिले.
आजही इथली व्यवस्था जरी रिझर्वेशन पॉलिसी आली, जरी काही गोष्टी आल्या, आज आपण जगभरामध्ये एक 5व्या 6व्या क्रमांकाची अर्थव्यवस्था म्हणून भारताचा एक सुपर पॉवर म्हणून उल्लेख केला जातो. त्याच भारत देशामध्ये कोरोनासारखी महामारी आल्यानंतर इथली लोकं किड्या मुंग्याप्रमाणे जीवन जगताना दिसून आली. त्यांना आरोग्याच्या सुविधा उपलब्ध झाल्या नाहीत. त्या हे आता हा खरं तर विषयांतर होईल, पण खूप अवघड गोष्टी आहेत ना. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्या भारतातल्या लोकांना न्याय दिलाच ना. नेल्सन मंडेलांनी निग्रोंना, आफ्रिकन कंट्रीजमधल्या लोकांना न्याय दिलाच ना. मार्टिन ल्युथर किंगनी दिलाच ना. अब्राहम लिंकननी दिलाच ना. विषय असा येतो की महात्मा ज्योतिबा फुलेंनी त्याची सुरुवात केलेली होतीच ना. राजर्षी शाहूराजानं तर कायद्यात रूपांतर केलेलंच होतं ना. राजर्षी शाहूराजांनी फक्त कायदा करून थांबलेले नाहीत, तर कायदा अंमलबजावणी होती का नाही त्याचा सुद्धा प्रयत्न राजर्षी शाहूराजांनी केला होता. ह्या माणसांनी हे प्रयोग केलेलेच आहेत ना.
पण यामध्ये ओबीसी जो समाज आहे हा कुठेतरी सर्वसामान्यांना फटका बसताना दिसतो आणि संघाचं जे नेतृत्व आहे ओबीसी समाजाचं ते कुठेतरी विखुरल्यासारखं दिसतंय टप्प्याटप्प्यामध्ये.
नाही नाही, काय होतं विषय, प्रोबेशन, मराठा समाजाचं प्रोबेशन हे शेकडो वर्षांपासून रुलर म्हणून राहिलेलं आहे. म्हणजे छत्रपती शिवरायांचा उदय होण्याच्या अगोदर सुद्धा इथला मराठा आदिलशाच्या दरबारी, बादशाच्या दरबारी, अजून कोणाच्या दरबारी तो सरदारच होता, वतनदारच होता. छत्रपती शिवरायांच्या गादीप्रमाणेच इकडं निंबाळकरांचा वाडा, निंबाळकरांची संस्थान असायचं, इकडं भोसलेंचं संस्थान असायचं, इकडं पवारांचं संस्थान असायचं, खूप मोठे नागपूरचे म्हणजे सगळे खूप मोठे सरदार वतनदार मंडळी होतीच ना. आणि ते रुलर आहेत. हा म्हणजे मी तर म्हणेन एक 400-500 वर्षाचा इतिहास आहे मराठा समाजाचा रुलर असण्याचा. रुलर मागासवर्गीय कसा असू शकतो? जो रुलर आहे, ज्याच्या हातात तलवार आहे, ज्याच्या हातात राजदंड आहे, ज्याच्या हातात व्यवस्था आहे, ज्याच्या हातात तो त्या गावचा गावापुरता गाव हे युनिट डोळ्यासमोर ठेवलं, तो गावचा गावडा आहे, गावचा पाटील आहे, गावचा वतनदार आहे, गावचा देशमुख आहे, ज्याच्या वाड्यावरनं प्रत्येकाला न्याय दिला जातो, ज्याच्या वाड्यावरनं प्रत्येकाला आर्थिक संसाधनं वाटली जातात, महामारी आली तरी त्या गावच्या कारभाऱ्यावरती सगळी जबाबदारी असते. तोच जर मला म्हणायला लागला आत्ताच्या व्यवस्थेमध्ये की नाही नाही नाही, आता आम्ही सामाजिकदृष्ट्या मागास झालोय आणि आम्हाला आरक्षण द्या, मग तुम्ही जर मागास झाला असाल तर मग पुढं कुठली कास्ट गेली त्याचं एक मला उदाहरण द्या फक्त. महाराष्ट्रामध्ये जरांगे पाटलांचं म्हणणं आपण 5 मिनिटं मान्य केलं की मराठा समाज मागास झालाय, तर मग मराठा समाजाच्या पुढं कुठली कम्युनिटी आहे या महाराष्ट्रामधली की ती पुढे गेली, अशी मला एक कम्युनिटी दाखवा. मागास, सोशली बॅकवर्ड, याला जबाबदार कुठं विषय येतच नाही तो.
पण याला जबाबदार कोण आहे?
हे बघा, रिझर्वेशन हा सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीयांसाठी दिलं गेलेलं हे प्रावधान आहे.
का?
मग सामाजिकदृष्ट्या मागास कोण, कसं कसं क्रायटेरिया लावणार? आत्ताचे 4-5 मागासवर्ग आयोगाने नाकारले ना. एवढे कारखाने असणाऱ्या, एवढे आमदार असणाऱ्या, एवढे खासदार असणाऱ्या आणि एवढ्या वेळा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री असणारी कम्युनिटी मागास कशी काय असू शकते?
मग हे मागास असतील तर मग फॉरवर्ड कोण आहेत, पुढारलेले कोण आहेत? याचं उत्तर आहे का जरांगेकडं? किंवा याचं उत्तर कोण चळवळ चालवते त्या माणसांकडे आहे का? हे फक्त पोलरायझेशन करणं, कुणाच्या तरी निवडणुकीसाठी सपोर्टिव्ह काही गोष्टी करणं, त्याच्यामागं राजकारण, त्याच्यामागची ही खरं तर हक्क आणि अधिकार हिसकावून घेण्याचा हा बरोबर पद्धतशीर हा प्लॅन आहे.
महाराष्ट्र.
मला खंत वाटते की हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, हा रयतेचा राजा छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र. दुर्दैवानं या गोष्टी दिसत नाहीत आज महाराष्ट्रात. ज्या एकनाथराव शिंदेनी जरांगेंना पायघड्या घातल्या, हीच माणसं आमच्या आंदोलनाकडं त्यांनी प्रतिक्रिया देणं सुद्धा टाळलं. का हो, आमची मतं चालत नाहीत तुम्हाला? कारण महाविकास आघाडीतनं निवडून आलेल्या 6च्या 6 खासदारांनी जरांगे पाटलांच्या बेकायदा मागणीला सपोर्ट केला, लेखी पत्र दिलं. संविधानाच्या प्रियांबलमध्ये म्हणलंय सामाजिक न्यायासह समता. मला जर या महाराष्ट्राचा एक मंत्री केला, कुठला बहुजन कल्याण मंत्री असो किंवा अजून कुठला अर्थमंत्री असो, पहिलं बजेट मी पालमुक्तीच्या दिशेनं महाराष्ट्र टाकलं. एवढे कारखाने असणाऱ्या, एवढे आमदार असणाऱ्या, एवढे खासदार असणाऱ्या आणि एवढ्या वेळा महाराष्ट्राचं मुख्यमंत्री असणारी कम्युनिटी मागास कशी काय असू शकते? मग हे मागास असतील तर मग फॉरवर्ड कोण आहेत, पुढारलेले कोण आहेत? याचं उत्तर आहे का जरांगेकडं?